सरपंच निखिल काळे यांची वाशिम जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती जिल्ह्यासाठी गौरवाची बाब. वाशिम जिल्ह्यासाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायक अशी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामविकास आणि पंचायत राज व्यवस्थेला दिशा देणारे एक प्रभावी नेतृत्व म्हणून ओळख ओळख असलेले जयपूर येथील सरपंच निखिल काळे यांची राष्ट्रीय प्रधान मुखिया सरपंच संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य शाखेच्या वतीने वाशिम जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ग्रामविकासासाठी समर्पित कार्य. निखिल काळे यांनी आपल्या कार्यकाळात विविध सामाजिक, शैक्षणिक आणि विकासात्मक उपक्रमांमधून ग्रामपंचायतीमध्ये उल्लेखनीय बदल घडवून आणले आहेत. त्यांच्या नेतृत्वात लोकसहभाग वाढवणारे कार्यक्रम, डिजिटल ग्रामपंचायत संकल्पना, महिला सक्षमीकरण आणि जलव्यवस्थापन यांसारख्या उपक्रमांवर भर देण्यात आला. संघटनेचा ठाम विश्वास. त्यांच्या या नियुक्तीबाबत राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांनी एकमताने त्यांच्यावर विश्वास दाखवला. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटन अधिक सशक्त, क्रियाशील आणि परिवर्तनात्मक ठरेल असा विश्वास संघटनेने व्यक्त केला आहे. या नियुक्तीबाबत राष्ट्रीय उपाध्यक्ष राहुल उके, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोद सांगोले या नियुक्तीबाबत राष्ट्रीय उपाध्यक्ष राहुल उके, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोद सांगोले, राज्य प्रभारी सुनील पाटील, सहप्रभारी रवी पाटील, महासचिव प्राध्यापक नितीन ताथोड, कार्याध्यक्ष प्राध्यापक अरुण देवडे, संघटक रमेश गडदे, सोशल मीडिया प्रमुख जितेंद्र गोंडाणे, महिला विभाग प्रमुख सौ सुनीता सुतार, अमृत बसवदे, नागपूर विभागीय अध्यक्ष लक्ष्मण करारे तसेच अनेक मान्यवरांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीबद्दल बोलताना निखिल काळे म्हणाले, संघटनेच्या धोरणानुसार पारदर्शकता, इमानदारी आणि निस्वार्थ भावनेने कार्य करत वाशिम जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आणि पंचायत राज व्यवस्थेचे सशक्तीकरण हाच माझा प्रमुख उद्देश राहील. जिल्ह्यातूनही उत्स्फूर्त स्वागत. या निवडीने वाशिम जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना नवे बळ, दिशा आणि गतिशील नेतृत्व मिळाल्याची भावना जिल्हाभर व्यक्त होत आहे. निखिल काळे यांच्या नवदृष्टिकोनातून जिल्ह्यातील ग्रामविकासाला निश्चितच नवी ऊर्जा आणि दिशा मिळेल असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी कारंजा प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.